नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दूध उत्पादक शेतकरी पुत्र Atul Shitole. तर मित्रांनो, बाहेर बघितलं तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले, तापमान साधारणतः 35 ते 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त गेलेले. मग अशा तापमानामध्ये, कडाक्याच्या उन्हामध्ये आपल्या गायांचं, जनावरांचं संरक्षण कशा प्रकारे करावं, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जनावरांचं आरोग्य टिकून ठेवण्यासाठी कोणत्या प्रकारची योग्य काळजी घ्यावी, त्याच अनुषंगाने व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला जे काही अनुभव येतात ते या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणाने पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गायांना कोणकोणत्या प्रकारचा त्रास होतो ते तुम्हाला प्रथमतः सांगतो. मग पहिलं म्हणजे ज्या हाय टक्केवारीच्या म्हणजे याच्या क्वालिटीच्या ज्या गाया असतात त्यांना हा उन्हाचा जास्त प्रमाणात त्रास होतो, असं माझं बेसिक ऑब्झर्वेशन आहे. त्यामध्ये काय होतं, उष्माघाताचे आजार होतात. मग उष्माघाताचे आजार म्हणजे काय, गायांची उष्णता सहन करण्याची जी क्षमता असते, म्हणजे साधारणतः आपल्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जर एक ॲव्हरेज विचार केला तर साधारणतः गायांची उष्णता सहन करण्याची क्षमता ही 30 डिग्री सेल्सिअस आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त तापमान असेल तर गायांना उष्माघाताचे आजार होतात. त्यापासून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ह्या आजार जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला आढळतात. नंतर ज्या गाभण गाय आहे, गाभण गाया गाभणण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. नंतर गाया लावल्यानंतर गाया उलटतात, त्याचंही प्रमाण जास्त प्रमाणात असतं. गायांची उन्हाच्या क्षमतेनुसार गायांचं जे श्वासोच्छ्वास होतो तो जास्त प्रमाणात होतो आणि श्वासोच्छ्वास जास्त प्रमाणात होतो तर एनर्जी त्या ठिकाणी गायीची खर्च होते आणि एनर्जी खर्च झाल्यानंतर दूध देण्याची क्षमता असते ती थोडीशी कमी होते. नंतर मित्रांनो, गायांना त्वचेचे आजार होतात, कारण उन्हामध्ये बसल्यानंतर गायांच्या अंगावर अशी हीट येते, हीट आल्यानंतर त्वचेचे आजार होतात. नंतर आपल्या गायांचं जे शारीरिक तापमान आहे ते वाढतं, काही संसर्गजन्य उष्माघाताचे आजार तर होतातच. अशा प्रकारचे उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला आजार प्रामुख्याने आढळतात. यापासून संरक्षण करण्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, मी माझ्या 70 गायांच्या फार्मवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकलप्रमाणे दाखवणार आहे. ज्या व्हिडिओ माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, हा फॅन लावलेला आहे. माझ्या घरामध्ये मित्रांनो फॅन नाही, पण गोट्यामध्ये फॅन लावलेले आहे. साधारणतः 7 ते 8 फुटाच्या अंतरावर फॅन लावलेले. फॅनने काय होतं, जे हवेचं सर्क्युलेशन आहे ते योग्य प्रमाणात होतं. गोठ्यामधली जी गरम हवा आहे ती बाहेर फेकली जाते आणि बाहेरची जी हवा आहे ती गोठ्यामध्ये आल्यानंतर त्याला थंड करण्याचं प्रमाण हे होतं. गायांना गोठ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात गारवा जाणवतो, यासाठी आपण फॅन लावलेले. या साईडला 3-4 फॅन पाहतोय, इकडल्या साईडला मित्रांनो या साईडला फॅन पाहतोय. नंतर मित्रांनो, गोट्याची जी हाईट असते गोठ्याची जी उंची असते ती साधारणतः तुम्ही 14 ते 15 फुटाची करावी. माझा गोठा या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ही समोरची मधली जी बाग आहे ती 14 फूट जास्त आहे. त्यामुळं हवेचं प्रमाण, हवा खेळती राहते, गोठ्यामध्ये दमटपणा निर्माण होत नाही. या असंख्य गोष्टी या प्रमाणात काळजी घेतल्यानंतर होतात. तर त्या बाजूला मित्रांनो पाहू शकता आपण हिरवी झाडं लावलेली आहेत. इकडल्या साईडला तुम्ही जर आला तर गोठ्याच्या बाजूला कडाला इथे हिरवी झाडं लावलेली आहेत. त्यामुळं काय होतं, बाहेरच्या ज्या वातावरणामध्ये जे उष्णता असते ती त्या हिरव्या झाडांमधून आडून राहते. त्यामुळं डायरेक्ट जो गरम हवा आहे ती गोठ्यामध्ये प्रवेश करत नाही. अशा प्रकारच्या उपाययोजना तर केलेल्याच आहे, जे प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवलेले आहे. तर मित्रांनो, हा जो शेड आहे आपला तो लोखंडी पत्र्याचा आहे, म्हणजे लोखंडी पत्र्याचा शेड आहे. त्यामुळं काय होतं, याच्यामध्ये थोडीशी हीट येते. पण ज्यावेळेस आपण दुसरा जो फार्म बनवत होतो तिकडल्या साईडला पाहू शकता, यामध्ये ज्या ड्रॉबॅक्स हे केलेले आहे, दुसरा जो फार्म बनवत होतो त्यावेळेस आपण हा फार्म जो बनवलेला आहे तो सिमेंटच्या पत्र्याचा बनवलेला आहे. म्हणजे सिमेंटच्या पत्र्यामध्ये कसं आहे, उष्णता कमी प्रमाणात येते आणि त्याची उंची सुद्धा जर तुम्ही एक उंचीचा जर विचार केला तर साधा त्याची उंची पाहू शकता, एक 20 फूट त्याची मध्यमागची उंची दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. त्या गोट्यापेक्षा या गोट्याची उंची ही जास्त प्रमाणात आहे, साधारणतः 20 फुटाची उंची या ठिकाणी आपण गोट्याला दिलेली आहे. नंतर गोठ्यामध्येच कालवडींसाठी सेपरेट पार्टिशन केलेलं आहे, नंतर गायांसाठी सेपरेट पार्टिशन केलेलं आहे. याही फार्मच्या कडेला आपण मोठ्यांनी झाडं लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता झाडं लावलेली आहे. त्यामुळं काय होतं, हीट आतमध्ये येत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 24 तास गायांना पाणी उपलब्ध राहावं यासाठी सिमेंटचा हाळ केलेला आहे. त्यामध्ये उपयोग असा की सिमेंटच्या टाकीमध्ये, सिमेंटच्या हाळामध्ये पाणी थंड राहतं. आता दुपारची वेळ आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गाई थंड पाणी पिते, 24 तास पाणी उपलब्ध राहते. दुधाच्या क्षमतेनुसार साधारणतः 10 लिटरची गाय असेल तर तुला दिवसाचं साधारणतः 50 ते 60 लिटर पाणी हे होतं. आणि पाण्याची टाकी असते त्याला शक्यतो तुम्ही चुना लावा. या गोष्टी तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काळजी घेणं, विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. गायांना जो आपण हिरवा चारा टाकतोय तो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम होऊ नये, तर त्यासाठी आपण हा फॅनचं प्रोव्हिजन केलेलं आहे. फॅनच्या हवेनं त्यामधील उष्णता आपण काढून घेतोय. हिरवा चारा पाहू शकतो मित्रांनो, पूर्ण संपूर्ण हिरवा चारा आपण या ठिकाणी गायांना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये देतोय आणि तोही एका शेडमध्ये आपण साठवलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जो शेड असतो आपण गायांसाठी हे केलेलं आहे, खाद्य साठवण्यासाठी कुट्टी मशीनचा जो शेड केलेला आहे त्या ठिकाणी आपण हा हिरवा चारा साठवलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर शक्य असेल तर फोगरचा वापर करा. आम्ही आमच्या गोट्यामध्ये फोगरचा वापर केला होता, पण मुक्त संचार गोठ्यामधल्या गाड्या असतात, त्यांच्या अंगावर जरा थोडीशी धूळ होते. धूळ झाल्यानंतर त्या गाया आतमध्ये येतात आणि फोगरच्या पाण्यामुळे त्यांच्या अंगाला खाज सुटते, त्यामुळे आम्ही फोगरचा वापर केला नाही. पण तुम्ही करू शकता, कारण तुमच्या बंदिस्त गाया असतील तर हा उपाय चांगला आहे. त्याचबरोबर गोठ्याचा जो पत्रा आहे त्याच्यावर तुम्ही वाळलेला चारा, वाळलेला किंवा पालापाचोळा टाकू शकता किंवा ऊसाचं पाचट टाकू शकता. त्याच्यावरून पण हीट खाली येण्यामध्ये जरा थोडासा अडथळा येऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, उन्हाळ्याच्या झळा लागू नये. उन्हाळ्याच्या झळा लागल्यानंतर गाईच्या शरीरामधलं कॅल्शियम कमी होतं, तर त्यामुळं शक्यतो थोडंसं 1 ग्रॅम किंवा 2 ग्रॅम पाण्याच्या क्षमतेनुसार तुम्ही त्यामध्ये मीठ किंवा गुळाचा वापर करू शकता. नंतर मित्रांनो, पावसाळा सुरू व्हायच्या आधी गायींचं लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, दूध काढण्यापूर्वी आपला गोठा स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे, कारण स्वच्छ धुल्यानंतर गायाच्या शरीरामध्ये जी धूळ असते, जी उष्णतेचं जे काही आवरण साचलेलं असतं ते निघून जाण्यामध्ये जरा थोडासा मदत होते. त्याचबरोबर गोठा सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम धुवून काढावा. दुपारचाही शक्य असल्यानंतर गोठा धुवून काढावा, कारण गोठा धुल्यानंतर गोठ्यामध्ये गारवा निर्माण होतो आणि गारवा निर्माण झाल्यानंतर गायीच्या शरीराला आनंद होतो. गायीच्या ज्या नाकपुड्या असतात, आता नाकपुड्यामध्ये टच्च पाणी भरलेलं पाहिजे. जर नाकपुड्या कोरड्या असतील, गायांना जर लाळ येत असेल तर समजून जावा या उष्माघाताचा काहीतरी लक्षणे दिसतात असं आपण समजू शकतो. नंतर गोठ्यामधील जर उष्णता बाहेर काढायची असेल तर मित्रांनो, विविध प्रकारच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग तुम्ही जी आपली पोतं असतं, पोत्याचं किलतान करा, ते पाण्यामध्ये भिजवा, गोठ्याच्या कडाकडाने लावा किंवा गोठ्यामध्ये चुन्याचा वापर करा. जे सिमेंट असतं, जे गोठ्याच्या भिंती असतात त्याला चुन्याचा वापर करा. यासारखे मित्रांनो, तुम्ही नवनवीन उपाय करून तुमच्या गोठ्यामध्ये जे उष्माघातापासून जनावरांचं अशा प्रकारे तुम्ही संरक्षण करू शकता. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, तिने जेणेकरून दुग्ध व्यवसायाशी संबंधित त्यांना माहिती मिळू शकते. धन्यवाद.